अंधारवाटा उजळून निघाव्या दीपावलीच्या या दिनी, सदैव मंगल हो सर्वांचे हीच कामना मनी. दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अर्थक्रांती ज्येष्ठ नागरिकांचे जीवन गौरव अभियान वाळवा तालुका कमिटीच्या वतीने सर्व ज्येष्ठ नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सांगली जिल्हा अध्यक्ष जगन्नाथ मोरे पाटील, वाळवा तालुका अध्यक्ष डी पी सावंत, वाळवा तालुका उपाध्यक्ष तानाजी पाटील, वाळवा तालुका महिला अध्यक्ष सुलोचना तानाजी पाटील, वाळवा तालुका कोषाध्यक्ष संभाजी पाटील, जिल्हा सचिव नेवरेकर, वाळवा तालुका सचिव माणिक मोरे.
आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास.
शिराळा तालुक्यातील सांगाव गावातून गेलेल्या वारणा डावा कालवालगतच्या रस्त्याच्या बांधकामात संबंधित ठेकेदाराने नियमबाह्य पद्धतीने काम केल्याने शेतकऱ्यांच्या शेती वाहतुकीचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. कालव्यालगत साठ मीटर खुली जागा ठेवणे बंधनकारक असताना प्रत्यक्षात केवळ सात फुटाचा अरुंद रस्ता ठेवण्यात आला आहे. या चिंचोळ्या जागेतही विजेचे खांब रोवण्यात आल्याने शेतकऱ्यांना आपला शेतीमाल ने आण करणे अत्यंत जिकिरीचे झाले आहे. परिणामी ठेकेदाराच्या या मनमानी कारभाराविरोधात शेतकऱ्यांमध्ये तीव्र असंतोष पसरला आहे. Jalsampada विभागाच्या नियमानुसार कालव्याच्या दोन्ही बाजूला विशिष्ट अंतराची बफर झोन किंवा खुली जागा ठेवणे आवश्यक असते, जेणेकरून देखभाल, दुरुस्ती, आपत्कालीन परिस्थिती आणि परिसरातील नागरिक व शेतकऱ्यांच्या वाहतुकीसाठी सोय उपलब्ध होते. सांगाव येथील शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार वारणा डाव्या कालव्याच्या बाजूने किमान साठ मीटरपर्यंत जागा खुली ठेवणे अपेक्षित असताना ठेकेदाराने केवळ सात फुटांचा रस्ता मोकळा ठेवला आहे. सध्या हा रस्ता पूर्णपणे चिखलमय झाला असून या अरुंद जागेतून पायी चालणेही मुश्किल झाले आहे. त्यातच याच रस्त्यावर नियोजनाचा अभाव दर्शवणारे विजेचे पोल रोवण्यात आले आहेत. परिणामी शेतीत पिकलेला ऊस, कडबा किंवा अन्य शेतीमाल घेऊन जाणारे वाहने तसेच बैलगाड्यांना या अरुंद व खांबामुळे अडथळा निर्माण होत आहे. यावेळी अनेक वेळा वाहतुकीसाठी मोठा वेळ लागतो, तसेच मालाचे नुकसान होण्याची शक्यता वाढली आहे. एकीकडे रस्त्याची दुरवस्था आणि दुसरीकडे विजेचे खांब यामुळे वाहतुकीत धोका वाढला आहे. या कालव्याच्या बाजूने कोणताही संरक्षक कठडा किंवा उपाययोजना नसल्याने जनावरे तसेच ऊस व पिंजार वाहतूक करणाऱ्या वाहनांना अपघात होण्याची भीती शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. कालव्याचे काम करताना सुरक्षेच्या दृष्टीने आवश्यक ती साधने किंवा संरक्षक भिंत न उभारल्याने जीव व वित्तहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. शेतकऱ्यांचे हित व त्यांची सुरक्षा या दोन्ही दृष्टीने हा प्रश्न महत्त्वाचा आहे. वारणा डावा कालवा हा या भागाच्या अर्थकारणाचा कणा आहे, त्यामुळे या रस्त्यावरील वाहतुकीचा अडथळा तातडीने दूर करण्याची गरज आहे. शेतकऱ्यांनी मागणी केली आहे की या रस्त्यावरील विजेचे पोल तातडीने काढून वाहतुकीला कोणताही अडथळा होणार नाही अशा पद्धतीने अन्यत्र बसवण्यात यावेत आणि कालव्याच्या बाजूला नियमानुसार खुली जागा उपलब्ध करून रस्ता सुस्थितीत आणावा. शेतकऱ्यांचे हाल थांबवण्यासाठी स्थानिक लोकप्रतिनिधी आणि राजकीय नेतृत्वाने Jalsampada विभाग व संबंधित ठेकेदाराला योग्य ते निर्देश देऊन हा प्रश्न तातडीने मार्गी लावावा अशी अपेक्षा सांगाव येथील शेतकरी वर्गातून व्यक्त होत आहे.
वारणा डावा कालव्याचं कॅनलचं काम पूर्ण नुकतंच झालेलं आहे. बऱ्यापैकी काही अंशी पूर्ण नसून पण तरीसुद्धा ज्या ठिकाणचं काम पूर्ण झालं आहे आणि त्या ठिकाणावरून जी शेती जी गेली ती प्रामुख्याने शेतकऱ्यांची शेती गेली, त्या शेतीचे शेतकऱ्यांना मोबदला मिळालेला आहे. परंतु शेतीमधलं जो कॅनल गेलेला आहे त्या कॅनलच्या आजूबाजूचं दोन्ही बाजूचं शिवार शिवारान आहे, त्याच्यामुळे ऊस शेती, भात शेती व इतर प्रमुख मका वगैरे अशी पिकं त्या ठिकाणी शेतीमध्ये होतात. तर या ठिकाणी या जी एका लाईनचं काम चालू आहे, तुमची जी डाम पोल जी ओढून त्या ठिकाणी लाईन वीज पुरवठा कुठे ते करणार आहे त्याची नेमकी माहिती आम्हाला मिळालेली नाही. कारण आम्ही पाटबंधारे विभाग व जे कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांना विचारून सुद्धा त्यांनी आम्हाला फक्त वाकुर्डे बुद्रुक योजनेच्या ह्याच्यावरती आम्हाला ती लाईन न्यायची आहे आणि आम्ही त्याची प रितसर परवानगी घेतलेली आहे, त्याची प्लॅन एस्टिमेट वगैरे आम्हाला काही त्यांनी दिलेली नाही, दाखवलेली नाही. परंतु माझ्या माहितीनुसार कॅनलचं सेंटरपासून साठ ते सत्तर मीटरवरती कुणीच तिथं काय करायचं नाही, कारण साठ मीटर जर धरलं, सत्तर मीटर जर धरलं तर बरंचसं अंतर राहतं ते. पण असा असताना सुद्धा कॅनलवरचा मुळातील भरावावरचा जो रस्ता आहे, जो रोड आहे, तो रोड मुळात अरुंद आहे आणि तो रोड कच्चा असल्यामुळं त्या ठिकाणी चिखल मग म्हणा किंवा त्याच्या ठिकाणी पाळ्या पडलेल्या आहेत. वाहनं जाऊन जाऊन जी बोजाड वाहन एखादं अवजड वाहन जर गेलं तर त्याच्यामध्ये पाळ्या पडलेल्या आहेत आणि पाळ्या पडल्यामुळं आता ह्या इथून पुढं आता एक पाच पंधरा दिवसानंतर ऊस वाहतूक केली जाते. प्रामुख्यानं विश्वास साखर कारखाना, वारणा साखर कारखाना, निनाई साखर कारखाना, त्याचबरोबर उदय कारखाना साखर कारखाना अशा विविध पाच ते सहा कारखान्यांना या ठिकाणाहून या परिसरातून ऊस वाहतूक केली जाते. आता जे काम सुरू आहे ते काम सागाव फाट्यापासून ते रळे फाटा व तिथून पुढचं वाकुर्डे बुद्रुक योजनेपर्यंत काम चालू आहे. बऱ्यापैकी रळे फाट्यापर्यंत काम पूर्ण होत आलंय, परंतु काम ज्या वेळेला सागाव पाठवून सागावमधून सुरुवात झालं त्यावेळेलाच आम्ही तक्रार दिलेली होती की या ठिकाणचे वाहतुकीला अडथळा होऊ नये या पद्धतीने तुम्ही पोल राहा. पण कॉन्ट्रॅक्टरनी हेकेखोरपणाने पाटबंधारे विभागाच्या लोकांनी त्यांना वेळोवेळी सूचना देऊन आमच्या समक्ष आम्ही समक्ष जाऊन आम्ही त्या ठिकाणाहून फोन लावले, आम्ही वैयक्तिक फोन लावले, तरी सुद्धा त्यांनी चुकीच्या पद्धतीने पोल रोवल्यामुळं भविष्यामध्ये त्या ठिकाणी अपघाताची दाट शक्यता निर्माण झालेली आहे. त्यामुळं होणार आहे काय, मिळून नुकसान जे आहे ते शेतकऱ्याचं आहे, कारण शिवा ऊस शेतकऱ्याचा आहे, जी असणारी वाहनं ट्रॅक्टर वगैरे असणार आहे ती शेतकऱ्याची असणार आहे आणि त्यामुळं त्या ठिकाणची जे काही पोल जी बऱ्याच अंशी मला वाटतं सत्तर टक्के काम जवळजवळ चुकीच्या पद्धतीने केलेलं आहे, तर ते जे पोल आहेत ते पोल काढून शनी त्याच्यामध्ये बदल करून शनी वाहतुकीमध्ये अडथळा होणार नाही किंवा शेतकऱ्याचं कुठलंही नुकसान होणार नाही, त्याचबरोबर कुठल्याही अपघात आपण टाळू, कारण कॉन्ट्रॅक्टर काम करून पूर्ण पूर्ण करून जाईल पण शेतकरी हा त्याच ठिकाणी थांबणार आहे, त्याच ठिकाणी राहणार आहे आणि ही कायमची समस्या त्याच्या बोकांडी बसणार आहे.
असं आम्ही सगळ्या पद्धतीचे कॉन्ट्रॅक्टरला माहिती देऊन त्यानं पुढील काम त्याच पद्धतीने तो करतोय, तर त्वरित हे काम थांबवावं. तसेच त्यानं ज्या ठिकाणी चुकीचं काम केले ते पूर्ण करून घेण्यासाठी सर्वांनी त्याची सर्वतोपरी प्रयत्न आम्ही करणारच आहे. त्यासाठी आम्ही जन आंदोलन असेल किंवा इतर आमच्या पक्षाच्या व इतर माध्यमातून आम्ही या ठिकाणी दाद मागू, परंतु जे चुकीचं काम झालेलं ते व्यवस्थित व्हावं आणि जे पुढे जे चालू आहे ते काम अडथळा होणार नाही अशा पद्धतीने करावं, एवढी आमची या ठिकाणी मागणी आहे.